इयत्ता दुसरी, विषय मराठी, आमचे घर. चित्राऐवजी शब्द वापरून वाक्य तयार कर, लिही आणि वाच. Good morning, my dear students. बघा, आज आपण बघणार आहोत मराठीच्या पुस्तकातील पान नंबर 8 वरील आमचे घर. यामध्ये बघा काय दिलेलं आहे. चित्राऐवजी आपल्याला शब्द वापरून वाक्य तयार करायचं आहे आणि ते खाली लिहून परत मला वाचून दाखवायचं आहे. बघा, 1 नंबरचं वाक्य आहे, मी तुम्हाला थोडंसं समजून सांगते. हे आमचे आणि पुढे चित्र आलेलं आहे. कशाचं चित्र आहे ते? घराचं, बरोबर. मग हे आमचे, तर चित्राचं ऐवजी आपल्याला काय म्हणायचं आहे? घर. हे आमचे घर. घरात आई, बाबा, दादा, आजी, आजोबा व मी राहते. मग तसंच आपल्याला खाली लिहायचं आहे, हे आमचे घर. चित्राच्या ऐवजी काय शब्द टाकायचा आपल्याला? आमचे घर. म्हणजे चित्राच्या ऐवजी फक्त शब्द टाकायचा आहे. येईल करता तुम्हाला वाक्य लिहिता येईल? हां, चला लागा लिहायला. मग लिहिलं सायली वाक्य?
हो मॅम.
बघ, मला वाचून दाखव आता.
हे आमचे घर. घरात आई, बाबा, आजी, आजोबा, मी राहते.
छान. आता त्याच्या पुढचं वाक्य बघायचंय आपल्याला. बघा समृद्धी, वाच, त्याच्या पुढे काय वाक्य आहे?
आई घरी कॅम्प्युटर वर काम करते.
करते. छान. आता आई घरी आणि पुढे चित्र दाखवलेले आहे की नाही? मग ते चित्राच्या ऐवजी आपल्याला काय वापरायचं आहे? शब्द वापरायचा. तू सांगितलं आता कॅम्प्युटर, तर लिहा मग, आई घरी कॅम्प्युटरवर काम करते. तुला त्या पुढील वाक्य तयार करता येईल?
हो मॅम.
बघ, कर तयार आणि सांग बरं काय आहे वाक्य.
मी
हो, बरोबर.
चालवते.
नाही, चालवतेच्या आधी चित्र दाखवलेलं आहे कसलं?
सायकल.
मग तो शब्द वापरायचा ना चित्राऐवजी. मी
सायकल चालवते.
बरोबर. पुढचं वाच.
आजोबासाठी आणते.
काय आणते?
औषध आणते.
हा, छान. मी सायकल चालवते, आजोबांसाठी औषध आणते. हा, चला लिहा बरं मग. समृद्धी, पुढील वाक्य वाच बरं, कर तयार.
हे झेंडूचे फूल आहे. बाबा सणाच्या दिवशी झेंडूचे
झेंडूचे काय म्हणतात त्याला? तोरण.
तोरण दारात लावतात.
दारावर, दारात नाहीये.
दारावर लावतात.
छान. बघा, आता आपल्याला पाचवं वाक्य तयार करायचं आहे. करा बरं तयार, वाचा बरं, काय तयार होईल पाचवं वाक्य?
दादा दरवाजापाशी.
नीट वाचा. दरवाजा पास.
दरवाजा समोर.
हो, बरोबर.
रांगोळी काढतो.
हं.
मी मदत करते.
छान, बरोबर सांगितलं. दादा दारासमोर रांगोळी काढतो, मी मदत करते. आता त्याच्या पुढचं वाचा, काय आहे तर बघा, काय वाक्य आहे?
ही माझी बॅग आहे. बॅगीत वही, पेन आहे.
बरोबर. ही माझी बॅग आहे, बॅगेत वही, पेन आहे. त्यानंतरचं 7 नंबरचं वाचा. वाचा सर्वजण.
दादाने.
वाच सायली. दादाने ताट, हो.
मांडले.
हा.
दोघे तिथे बसले. जेवायला.
समृद्धी, तिथे शब्द कुठे? इथे, इथे. इथे शब्द आहे. हा.
इथे.
हा, परत एकदा वाच समृद्धी, काय आहे ते? दादाने, पूर्ण वाक्य वाच.
दादाने दोन ताट मांडले.
हं. हं, हं,
दोघे इथे जेवायला बसले.
हं. बरोबर. आता त्याच्या पुढचं वाचा, 8 नंबरचं वाचा.
दादाने पाहिले आकाशात ढग आले. टेकडीवर.
हा, वाचा वाचा.
मोर थुई थुई नाचू लागला.
हं. बरोबर. दादाने पाहिले आकाशात ढग आले, टेकडीवर मोर थुई थुई नाचू लागला. आता 9 नंबरचं वाक्य वाचा. पासून कसं? चित्र बघ ना, चित्र असं.
ऊस पासून साखर तयार होते.
हं.
ज्ञानेश्वर मामाला साखर.
साखरेसारखा गोड फणस आवडतो.
बरोबर. उसापासून साखर तयार होते. ज्ञानेश मामाला साखरेसारखा गोड फणस आवडतो. आता 10 नंबरचं वाचा.
आई आई भाकरी करते. शेजारची छाया छाया भाजी भाजी निवडते, निवडायला मदत करते.
छान. आता 11 नंबरचं वाचा.
शेजारची समीक्षा समीक्षा मातीचा तयार करते.
हं?
अनिता अनिता कागदाची होडी तयार करते.
हं, बघा आता, शेजारची समीक्षा मातीची पंती तयार करते. अनिता कागदाची होडी तयार करते. आता 12 नंबरचं सगळ्यांनी मिळून सांगा बरं वाक्य. सगळ्यांनी वाचा 12 नंबरचं.
सायंकाळी.
वाचा, बरोबर आहे.
पक्षी उडतात मी आणि दादा पाहत राहतो.
छान. सायंकाळी आकाशात पक्षी उडतात, मी आणि दादा पाहत राहतो. छान.